नमस्कार मित्रांनो, माझी शेती माझा व्यवसाय या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत. मित्रांनो, तुम्हाला आज आम्ही दाखवतो कांद्याची लागवड करायची आपल्याला आज कशी करायची, काय करायची, किती फ किती इंचावर कांदा लावायचा ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला आम्ही दाखवणार आहे. हे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, तुम्हाला जागा दाखवतो. हे बघा, अशी ते आपल्याला जागा आहे आपली. हे बघा, इथे खाली रान आहे, हे हे बंद दिसतंय, खाली रान आहे मित्रांनो. असं आहे, अशा प्रकारचं आपलं हे इतकं हे. आणि ह्या अशा प्रकारचे हे पहा, इथे ल हे बी जागा काढायची, उपटून घ्यायचे कांदे मित्रांनो. आणि हे बी उपटायचे आपल्याला कांदे असे, म्हणजे एक दोन तीन चार पाच बारे मित्रांनो. हे पाचही बारे आपल्याला खांदायचे, कांद्याची लागवड करायची. तर मित्रांनो बघा, असे इथे लावायचे ते पाहते, ते खाली जागा आहे, ती खाली बंदी जागा लावायची आपल्याला मित्रांनो, अशा प्रकारची बघा. बघा मित्रांनो, हे अशा प्रकारचे आपलं हे चालू आहे. कांद्याची लागवड करायची तर मस्त रुंदी करणं चाललेली आहे अशा प्रकारची. बघा दिसतंय असं हे बघा, अशा प्रकारचे हे करणं चालू आहे. बघा मित्रांनो, कांद्याची लागवड करणं चाललेली आहे. हे पहा मित्रांनो, हे असे कांद्याचे आपल्याला हे करायचे आहेत. हे बघा, आपण असे जुड्या जुड्या ठेवलेले आहे मित्रांनो कांदे लागवड करायच्यामुळे. हे बघा, असे इथे एक हे ठेवलेले हे असे मित्रांनो. बघा कसे झालेले कांदे, मस्त वाढलेले बिके मोठाले मित्रांनो. हे अशा प्रकारचे, हे अशा प्रकारचं बघा कसं कापलेलं आहे रोप आपण. बघा कितकं कसं कापलेलं आहे मित्रांनो.
इकडे जर मला ओढू दे, एक ओढून देऊ.
आणि अशी अशी लागवड करायची आपल्याला. बघा दिसलं.
त्यांनी टिकून लावलंय खालच्या बाऱ्यात लावायचं होतं, मदत लाव.
बघा मित्रांनो, ही अशी कांद्याची लागवड केलेली आहे आपण. चार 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 बोटाचं अंतर घेतलेलं आहे आपण असं. हे बघा, चार बोटाचं अंतर आहे, इथे चार बोटाचं अंतर आहे, तिथे चार बोटाचं अंतर आहे मित्रांनो. ही अशी लागवड केलेली आहे आपण कांदा खाण्यासाठी. ह्या अशा मस्त लाईनीत कांदा लावलेला आहे मित्रांनो, अशा प्रकारचा बघून घ्या.
हे अशा बघा कसा दिसतो कांदा. आणि जे शेंडे कापलेले असे, हे असे शेंडे कापलेले मित्रांनो बघा.
कसा दिसतो कांदा? हिरवाच दिसतो.
आणि असे त्याचे बुडकं बुडकं असे ठेवणं लागतात खाली बघा. हे असे हे अशा प्रकारचे.
शेतात आल्यावर तर हे होणारच आहे ना.
आणि हे बघा इथे इथे ठेवलेला गंज आहे.
आता ते काय नसतो
ह्यो गंज ह्यो गंज इथं असा ठेवलेला आहे,
घराच्या आतच राहतो घराच्या.
असं हे केलेलं आहे बघा.
नुसती
घरी गेल्यावर आंघोळ करणं लागेल.
व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, नवीन असेल तर चॅनलवर सबस्क्राईब करा. असे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचतील. धन्यवाद. व्हिडिओ आवडला असेल तर कमेंट करा. धन्यवाद.